भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. पाठीमागच्या 26 तारखेपासून उजनी धरणामधून जो काय विसर्ग सोडण्यात येत होता तो विसर्ग 26 तारखेला रात्री 10 वाजल्यापासून 5000 क्युसेक इतका करण्यात येत होता. मात्र आत्ता त्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आली असून तो विसर्ग आत्ता वाढवण्यात आला आहे. दौंडवरून जे काही आवक येते ती आवक आणि उजनी धरणामध्ये जो काही पाणीसाठा होतोय तो साठा वारीच्या दृष्टीनं नियंत्रित करण्यासाठी उजनी धरणातून हा विसर्ग वाढवण्यात आला आहे. आज सकाळी म्हणजे 29 जून रविवारी सकाळी 9 वाजता हा विसर्ग 10,000 क्युसेक्स करण्यात येणार असल्याची माहिती कार्यकारी अभियंता उजनी धरण व्यवस्थापक भीमानगर यांनी दिली आहे. खरं तर गुरुवारपासून तो विसर्ग कमी करण्यात आला होता. पाठीमागच्या आठवड्यामध्ये आपण पाहिलं असेल तर उजनी धरणामधून जवळपास 50,000 क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात येत होता. मात्र नंतर दौंडची आवक कमी झाल्यानंतर तो विसर्ग कमी करण्यात आला होता. 50,000वरून तो 40,000, नंतर 35,000, 30,000, 25,000, 20,000 आणि नंतर तो 5,000 क्युसेक्स असा करण्यात आला होता. गुरुवारपासून सातत्यानं 5,000 क्युसेक्सचा विसर्ग सुरू होता. मात्र आज रविवारी सकाळी 9 वाजता तो विसर्ग वाढवण्यात येणार अशी माहिती धरण व्यवस्थापकाकडून या ठिकाणी देण्यात येते आहे. 29 जून रोजी सकाळी 6ची जर उजनी अपडेट आपण त्या ठिकाणी पाहिली तर दौंडवरून जी काही आवक येते ती दौंडची आवक ही 11,852 क्युसेक्स इतकी आहे आणि टक्केवारीमध्ये जर धरण पाहायला गेलं तर धरणाची टक्केवारी ही 71.61% भरला असून एकूण पाणीसाठा हा 102.02 TMC असून उपयुक्त पाणीसाठा हा 38.36 TMC आहे. उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातो तो आत्ता भीमा नदीमधला असणार तो 10,000 क्युसेक्स असणार आहे आणि त्याच पद्धतीनं मुख्य कॅनॉलसाठी 1,000 क्युसेक्स आहे, बोगद्यासाठी 500 क्युसेक्स सुरू आहे आणि वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक्स सुरू आहे. सीनामाडा जो बोगदा आहे त्याचं काम सुरू आहे, त्यामुळे तिकडं कोणत्याही प्रकारचं आता पाणी सोडलं जात नाही. अशा पद्धतीचे विसर्ग सुरू आहे. भीमा नदीमध्ये 10,000चा क्युसेक्स वाढल्यामुळं भीमा नदीची किंचित पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगावी, थोडी काळजी घ्यावी असं आवाहनही प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात.